नमस्कार मित्रांनो, कोकण दर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश राऊत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज खास आलो आहे आपल्या कोकणात, माझ्या कोकणातील चिपळूण तालुक्यातील दोनवली पवारवाडी या गावी. मित्रांनो, आज खास येण्याचं एक रिझन आहे की आपल्या कोकणातील एक पद्धत आहे जी राखण. राखण का दिली जाते, राखण कशी दिली जाते, सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता सध्या कोकणात पाऊस चालू आहे आणि पाऊस असल्यामुळे पूर्ण सगळं निसर्ग पूर्ण हिरवंगार झालेला आहे आणि सध्या <clears throat> नांगरणीची वगैरे कामं चालू आहेत, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि आमची राऊत भावकीची ही राखण आहे, ही राखण कशी असते आणि का दिली जाते हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं मिरूग निघतो. मग हा सध्या मृग महिना आहे. मृग महिन्यामध्ये सगळ्यात पहिलं मिरुग, आमच्या इकडे साधारण एक पद्धत आहे की आमच्या पट्ट्याला म्हणजे चिपळूण तालुक्याच्या पट्ट्याला की सगळ्यात पहिलं आपलं ग्रामदेवतेला राखण दिली जाते. त्यानंतर गावातून मिरूग निघाला जातो आणि मिरूग निघाल्यानंतर प्रत्येकाच्या घरोघरी राखण दिली जाते. राखण ही आपलं जे राखणदार, राखणदार म्हणजे काय की आपली कुलस्वामिनी आहे, ग्रामदैवत आहे किंवा आपण जिथे शेती करणार आहोत त्या शेतीतील काही लोक शेतीमध्ये राखण देतात तर काही लोक आपल्या घरातून राखण देतात. तर आम्ही इथनं आमच्या घरातून अंगणातून राखण देतो. ही आमची पूर्वीपार पद्धत आणि ही राखण देण्याची ही पद्धत आहे ही पूर्वीपार रूढी परंपरा बघत आलेली आहे. म्हणजे पूर्वजांनी जी चालू केली आहे तेच आज आपण पुढे घेऊन चाललो आहोत. तर ही खरंच कोकणामधली एक राखण ही अशी एक पद्धत आहे. पण राखण म्हणजे रखवालदार, रखवालदार म्हणजे आपल्या शेतीसाठी जी कामं म्हणजे आपण बळीराजाला बोलतो, बळीराजाला हाक देतो किंवा यावर्षी पाऊस चांगला होऊ दे. आणि जर आपल्या ज्या शेतीमध्ये जे पण आपली गुरं माणसं वगैरे जी फिरत असतात त्यांना त्यांची राखण करण्यासाठी आपण ही राखण देतो. काही लोक नारळ देतात, काही लोक पक्षी म्हणून कोंबडा देतात, भक्ष्य म्हणून देतात. अशी ही पद्धत राखण्याची पद्धत आहे. तरी पण तुम्हाला मी आज अजून कशी पद्धत असते, काय असतं हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर आज मी आलो आहे माझ्या गावी आणि जी काय पद्धत आहे ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर जर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला, कोकण दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, कोकणातील राखण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे की कोकणामध्ये सर्रास राखण दिली जाते. राखण ही देण्याची पद्धत ही वडिलोपार्जित पद्धत आहे. त्यामुळे कसं आहे, कोणी यातून कोणी अंधश्रद्धा बोलू नये, कारण अंधश्रद्धा ही नाहीच आहे. कारण कसं आहे माहिती आहे, इथे श्रद्धा आहे, ही कोकणी माणसाची श्रद्धा आहे. प्रत्येक जाती धर्माचे लोक आपण वेगवेगळ्या पद्धतीने राखण देत असतात. कोणी कोणाकडे गोड नैवेद्य असतो, परंतु सर्रास कोकणामध्ये आमच्या इकडे कोंबडी पाळली जातात. त्यामुळे आम्ही कोंबड्याचा नैवेद्य दिला जातो. कसं आहे माहिती की ही अंधश्रद्धा नाही, हे वडिलोपार्जित आहे. आणि तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या, कसं ही कोकणी माणसाची जीवनशैली आहे आणि ह्या जीवनशैलीचा राखण हा एक भाग आहे. त्यामुळे ते कसं पूर्वीपार परंपरा चालत आले, त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊन ही अंधश्रद्धा आहे, पण कोकणी माणसाची श्रद्धा आहे. मी तुम्हाला हा व्हिडिओच्या आपल्या कोकण दर्शनच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा मी कोकणातील राखण हा तुम्हाला दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. परंतु कोणी गैरसमज करून घेऊ नये की अंधश्रद्धा वगैरे आहे, असं काही नाही आहे. ही कोकणी माणसाची पद्धत आहे हे मी परत तुम्हाला एकदा सांगतो आणि ही वडिलोपार्जित आलेली पद्धत आहे. मित्रांनो, हे आहे चिपळूण रेल्वे स्टेशन. मस्त हिरवगार झालेलं आहे. कोकणात भरपूर पाऊस आहे आणि मी आता पोहोचलो आहे चिपळूणला. मित्रांनो, आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलात ना तर तिथे एक आईच्या हातचा वडापाव सेंटर आहे. नक्कीच तुम्ही मित्रांनो इथे खूप सुंदर आणि छान वडापाव मिळतो. तुम्ही जर आलात तरी चिपळूणला नक्कीच रेल्वे स्टेशनच्या पुढे थोडंसं चालत आल्यानंतर आईच्या हातचा वडापाव नक्की भेट द्या. मित्रांनो, आता रेल्वे स्टेशन आम्ही ST पकडलेली आहे. सध्या चिपळूण डेपोला जात आहोत. प्रवास STचा आहे. मित्रांनो, साधारणतः तयारी चालू झालेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, हा नारळ आहे आणि एक पानाचा विडा आहे. नारळ पानाचा विडा सर्वप्रथम दिला जातो आणि त्यानंतर मग भक्ष्य म्हणून एक कोंबडा दिला जातो. मित्रांनो, आता फुलं काढतो मी. मोगऱ्याची फुलं आहेत. हा मोगऱ्याचं झाड आहे, कारण फुलं पण लागतात ना राखण देते. तर मित्रांनो, हा एक कोंबडा आहे. एक भक्ष्य म्हणून एक आपल्या राखणदाराला दिला जातो. एक कोकणात एक पद्धत आहे, नारळ आणि एक भक्ष्य असे दोन हे दिले जातात. साधारणतः अशी तयारी असते जी राखणदाराला जी लागते आमच्या इकडे. मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. अगरबत्ती बाहेरच ठेवायची का?
कुणी उठवायचा प्रयत्न केला तरी उठू नको, असं असतं बिलकुल. आणि या कंपाऊंडात कोणाला येऊन जाऊन देऊ नको. आणि या कंपाऊंडात तर काय सर्व गोष्टी
एक हाक दिली जाते इथल्या रखवालदाराला.
सुखाची राख साय आदर तुला आपला हा वर्षाची खोली देतो ती मान्य करू.
होय.
फुट.
ओरडतोय.
कोण नाही तो तिथला उचलून घाल देतो.
हा, इथे घेतला.
घेतला.
हा.
जरा चांगलं दान घ्या. इकडे या हो. कोण आला?
आणि बाबाच कसं खेळत होते राखण.
होय? कोण आला? हा बोटक्या. मग कोण आला?
हे मटण आहे, तुम्हाला दाखवतो.
शिला काकीचं पण काय?
माझं नको हा?
आता कोंबडी वडे बनवणार आहे.
शिला काकीचं काढतो बसले ना.
काकी आमची बनवते. शिला काकी. तुम्हाला दाखवतो कोंबडी वडे. आणि आता चुलीवरचं चिकन बनवते.
अरे हा सगळ्यांना दाखवता. पोरगं. सगळ्यांना दाखवता.
साधारणतः त्याला लागणारं सगळं साहित्य आहे. गावाला कसं चुलीवरचं चिकन एकदम मस्त चविष्ट.
मग त्याला द्या.
मित्रांनो, ही आमच्याकडे दाड बोलतात, म्हणजे जे रोपं जी लावतात ते आता रोपं लावलेत. रोपं साधारण एवढी आता मोठी झाली का पावसाळी वातावरण आहे, तुम्हाला दाखवते. आणि साधारणतः कोकणामध्ये आता शेतीच्या कामाला भरपूर जोर पकडलेला आहे, त्यामुळे आता फोडीची कामं झालीत. कारण जी शेती असते ती सर्वप्रथम फोडून ठेवतात. तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे ही शेती फोडून ठेवलेली आहे. आणि सगळीकडे तुम्ही बघाल तर तुम्हाला ते दाखवते, हे सगळे दाढी भाजलेल्या होत्या त्या आता आता सध्या फोडून आणि नांगरून ठेवलेलं आहे. हा मित्रांनो, हे बघा, तुम्हाला दाखवते असे कोंबडी वडे. ही असे कोंबडी वडे बनवतात. हे बघा, तुम्हाला आपलं बोकाचे वडे याला म्हणतात. हे बघा, हे चुलीवर असं कढईमध्ये तेल आहे आणि वडे आता तयार होतात मस्तपैकी. कोंबडी वडे, गावठी चिकन आहे. आणि असं <clears throat> अशा प्रकारे आपला कोंबडी वडा आहे. भोकाचा वडा, आमच्या कोकणात त्याला भोकाचा वडा बोलतात.